आज आपण तयार करणार आहोत लाल भोपळ्यापासून मऊसूत आणि स्वादिष्ट असा नाष्टा. घरच्याच साहित्यात बनणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे 1 कप. त्याच्या ओबडधोबड अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. लाल भोपळा आपल्याला किसायची गरज नाहीये. यामध्येच 4 ते 5 लसूण पाकळ्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत मी. 3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. 1 इंच आल्याचा तुकडा बारीक तुकडे करून घेतले आहेत. यानंतर 7-8 कढीपत्त्याची पानं, पाणी न घालता आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे मी एक स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपण काही मसाले घालू. धणा पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, ओवा पाव चमचा, 2 चमचे सफेद तीळ, 1 चिमूटभर इतकं हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे, पाव कप बेसन घालायचं आहे. यानंतर लागेल इतकं गव्हाचं पीठ इथे घालायचं आहे. सध्या मी 1 कप घातलेलं आहे पीठ. यानंतर 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे कच्चंच आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी न वापरता जे भोपळ्याचं पाणी आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ इथे लागेल तसं वापरायचं. तर इथे मी गव्हाचं 1.5 कप पीठ वापरलेलं आहे. आता ह्यावर तेल घालून चांगलं हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर हे पीठ जे आहे ते आपल्याला झाकून 10 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर हे पीठ चांगलं फुलून आलेलं आहे, चांगलं मऊसूत झालेलं आहे. पुन्हा एकदा 1 मिनिटभर याला चांगलं मळून घ्यायचं आणि यानंतर या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे बघा, मी हा छोटा गोळा तयार करून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी सर्व पिठांचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी पोलपाट लाटणं घेतलेलं आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं. गव्हाचं सुकं पीठ इथे मी घेतलेलं आहे आणि ह्या पिठाचे आज आपल्याला थेपले तयार करून घ्यायचे आहे. तर ह्याला मस्त असं लाटून घ्यायचं आहे. दुधीचे थेपले तुम्ही बऱ्याच वेळेला खाल्ले असतील, पण लाल भोपळ्याचे थेपले तुम्ही कधी बनवले नसतील तर एकदा नक्की बनवून बघा, अतिशय स्वादिष्ट लागतात. कारण लाल भोपळा थोडासा गोड असतो, त्या मानाने दुधीला काही चव नसते. तर इथे बघा, मी हे लाटून घेते आहे. अगदी मस्त हे लाटले जातात आणि अगदी पातळ लाटायचे. तर इथे बघा, हा थेपला माझा तयार झालेला आहे, मस्त मी लाटून घेतलेला आहे. आता याला तुम्हाला कट करायचं असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता डब्याच्या झाकणाने, पण मी हे असेच ठेवून देते.
तर इथे आपला पहिला थेपला तयार झालेला आहे. यानंतर आपण दुसरा थेपला एक तयार करून बघू. आता आपण जो थेपला तयार करणार आहोत त्याला मध्ये सुद्धा आपण तेल लावणार आहोत. त्यामुळे काय होतं, तुम्हाला जर प्रवासासाठी न्यायचं असेल तर हे थेपले जे आहेत ते मस्त असे मऊ राहतात आणि शिवाय जास्त दिवसही टिकतात. त्यामुळे प्रवासाला तुम्ही हे नेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे थेपले मी घडी करून देखील तयार करून घेते. तर तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. बघा मस्त असे हे लाटले जातात. तर इथे बघा 2 थेपले आपण तयार करून घेतलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण ठेवून देऊया आणि यानंतर ह्याला आपण शेकून घेणार आहोत. तर इथे मी पॅन गरम केलेला आहे, त्यावर तेल घातलेलं आहे आणि आता मध्यम आचेवर आपण हे शेकून घेणार आहोत. तर दोन्ही साईडला मस्त असे खरपूस ह्याला शेकून घ्यायचं आहे. हे थेपले तुम्ही प्रवासासाठी नेऊ शकता किंवा मग मुलांच्या डब्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा मग नाष्ट्यासाठी तयार करून घेऊ शकता. मस्त तयार होतात आणि एकदम मऊसूद तयार होतात. दोन्ही साईडने तेल लावायचं. प्रवासासाठी नेणार असाल तर तेलच लावायचं. तेलामुळे थेपले मऊसूद राहतात, शिवाय ते जास्त दिवस टिकतात. तर इथे मी दोन्ही साईडने ह्याला मस्त असं शेकून घेतलेलं आहे आणि आपला हा थेपला जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. बघा, ह्याला तुम्ही लोणच्यासोबत, दहीसोबत, कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. खूप स्वादिष्ट लागतात. आणि बघा तुम्हाला मी दाखवते, एकदम मऊसूद हे थेपले तयार झालेले आहेत. इतके मऊसूद तयार होतात की तुम्ही एका हाताने पण ह्याला तोडून शकता, इतके छान हे तयार होतात. शिवाय स्वादिष्ट लागतात, घरच्याच साहित्यात तयार होतात. इथे मी तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला कळेल हे किती सॉफ्ट आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.